नमस्कार मित्रांनो, मी Kalidas Anandrao Garud. गणपती बाप्पांच्या समोर व्हिडिओ बनवायचा मुद्दा असा आहे की गणपती बाप्पांचे एवढे आशीर्वाद लाभलेत आम्हाला की प्रत्येक एक आठवण एक 2 मिनटात सांगायचा प्रयत्न करणार आहे तुम्हाला मी. तर ह्या सोशल मीडियावरती एक 4 वर्ष झाला आम्ही व्हिडिओ बनवायचा प्रयत्न करत होतो. व्हिडिओ बनवायचो पण ते बऱ्याचशा लोकांपर्यंत पोहोचत नव्हते आमचे. तर बरेच वेळा व्हिडिओ बनवायचं काय कमतरता असेल हे आमच्या व्हिडिओमध्ये किंवा बऱ्याचशा गोष्टी असतील. तर हे व्हिडिओ बनवत असताना एक 4 ते 5 वर्ष झालं आम्ही प्रयत्न करत होतो. एक 2 वर्षापूर्वी आम्ही गणपती बाप्पांचे आगमन होतं आमच्या घरी. त्यावेळी दिवशी एक व्हिडिओ आम्ही तयार केला गणपती बाप्पांचा. माझा मुलगा अथर्व आणि मी दोघांचा व्हिडिओ होता. गणपती बाप्पांचे आगमन होत असताना बनवला होता. तर एक 2 वर्षापूर्वी चांगला व्हायरल झाला, खूप व्हायरल झाला व्हिडिओ. तर ती पहिले यश आम्हाला काय असेल ते गणपती बाप्पांच्या आगमनामुळे त्या दिवशी आमच्या घरात आलं. आणि आल्यानंतर तिथून पुढे आम्ही जरा जास्त थोडासा सक्रिय व्हायचा प्रयत्न केला. आणि वर्षभर आम्ही बाकीच्या गोष्टी आहेत एडिटिंगच्या किंवा इतर गोष्टी असतील त्या शिकून घेतल्या आम्ही. कॅमेरा क्वालिटीसाठी फोन वगैरे असतील काय असेल चेंज करायचा प्रयत्न केला आम्ही. तर हे केल्यानंतर आम्हाला एक वर्षापूर्वी किंवा 1-1.5 वर्षापासून नंतरने आमचे परत व्हिडिओ चेंज झाल्यानंतर गेल्या वर्षीसुद्धा गणपती बाप्पांच्या आगमनात आम्ही एक व्हिडिओ बनवला होता, तो पण खूप व्हायरल झाला, प्रचंड व्हायरल झाला. तर दुसरं यश तिथं मिळालं. त्याच्यानंतर आम्ही यूट्यूबवरती थोडासा सक्रिय व्हायचा प्रयत्न केला. तर यूट्यूबला आम्हाला खूप अडचणी यायला लागल्या. कॉपीराईटचे इश्यू व्हायचे, कुठं काही गोष्टी नडायच्या आमच्या, म्हणजे काही गोष्टींचा आम्हाला अभ्यासच नव्हता. यूट्यूबवरती कसे व्हिडिओ बनवले पाहिजेत, कसे अपलोड केले पाहिजेत, ह्या गोष्टींचा काही अनुभव नव्हता. तर मग आम्ही एक 6-7 महिने झाले यूट्यूबवरती अभ्यास चालू केला, पण त्यातसुद्धा काही म्हणावं असं यश मिळत नव्हतं. पण ज्या दिवशी ह्या गोष्टी सगळ्या आमच्या जुळून आल्या, ते व्हिडिओ त्याच्या हिशोबाने तयार झाले यूट्यूबच्या. आम्ही ह्या वर्षी 8 दिवसापूर्वी जे गणपतीचे बाप्पांचं आगमन झालं घरी आमच्या, त्या दिवशी एक व्हिडिओ सोडला होता मी यूट्यूबला. तो व्हिडिओ खूप व्हायरल झाला यूट्यूबवरती. तो व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर बाप्पांच्या आगमना दिवशीपासून आजपर्यंत एक 8 दिवसात 10,300 सबस्क्रायबर्स आम्हाला यूट्यूबला नव्याने जोडले गेले. त्या सबस्क्रायबर्सचा खूप खूप आभारी आहे मी. गणपती बाप्पांचे आशीर्वाद खूप पाठीशी आहेत आम्हाला. गणपती बाप्पा आल्यानंतरच आमच्या आयुष्यात हे बरेचसे बदल एक 3 वर्षापासून घडत गेले. आणि यूट्यूबवरती आता व्यवस्थित व्हिडिओ सगळे चालायला लागलेले आहेत. एक 3-4 व्हिडिओ टाकले मी, सगळे व्यवस्थित चालू आहेत. यूट्यूबच्या नियमाप्रमाणे किंवा यूट्यूबला जसे पाहिजेत त्याच्या हिशोबाने आम्ही व्हिडिओ बनवून टाकत आहे. एडिटिंगमध्ये भरपूर सुधारणा केली आहे आम्ही. आणि जे आमच्या डोक्यात काही कंटेंट आहेत किंवा कॉमेडीचे असतील, साधारण बऱ्यापैकी आम्हाला कॉमेडीचेच कंटेंट लोकांना देऊशी वाटतात, कारण की लोकांना थोडंसं कुठंतरी दिवसभर कामातून थकलेले असतात, एखादा व्हिडिओ कॉमेडीचा बघितला थोडं तेवढंच आनंदाचं वातावरण निर्माण होतं.
ह्या हिशोबाने आम्ही कॉमेडी कंटेंट निवडला आणि कॉमेडी कंटेंटचे जास्त व्हिडिओ बनवायचा निर्धार घेतला आम्ही. तर यानंतर इथून पुढे कॉमेडीचेच व्हिडिओ तुम्हाला जास्तीत जास्त पाहायला मिळतील. यूट्यूबवरती, Instagramवरती दोन्हीकडेही व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. आशा आहे की तुम्हाला हे व्हिडिओ आवडतील. आणि मी परत एकदा ते जे सबस्क्रायबर्स आहेत, Instagramवरती फॉलोअर्स आहेत, हे जेवढे लोक मला प्रेम देतात त्याबद्दल त्या लोकांचे सर्वांचे मी मनापासून आभारी आहे. गणपती बाप्पांचे आशीर्वाद कायमच माझ्या पाठीशी राहिलेले आहेत. त्याच्यामुळेच मी इथवर आलो, घडलो आणि काहीतरी तुम्हाला जे माझ्या मनात येते ते दाखवायचा प्रयत्न करत आहे मी. खूप खूप आभारी आहे सर्वांचा मी.